समाजाला परिवर्तनाची दिशा देण्यासाठी शिक्षण हे अत्यंत गरजेचं आहे. मानवी जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्यातील न्यायप्रणाली भारतीय संविधानात आणण्याची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक पी डी पाटील यांनी केले. ते यरनाळ येथे माता सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त शिवराय ते भीमराय या वैचारिक प्रबोधन आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. त्रिसरण पंचशील झाल्यानंतर कार्यक्रमाचे स्वागत प्रकाश मदाळे तर प्रास्ताविक महेश धम्मरक्षित यांनी केले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना प्राध्यापक पी डी पाटील म्हणाले, आजच्या आधुनिक जगामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून वेगळे करता येणार नसल्याचे सांगितले. यावेळी ए जी कांबळे आणि त्यांच्या टीमकडून भीमगीतांचा प्रबोधनाचा सांकेतिक कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत उपाध्यक्ष दिग्विजय निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य अशोक ऐवाळे, सोनल निंबाळकर, अर्चना कांबळे, संगीता डावरे, सिद्धराम मधाळे, साताप्पा कांबळे, यशवंत कांबळे, विशाल कांबळे, विनोद मधाळे, गोरखनाथ मधाळे, प्रकाश मधाळे, सिद्धार्थ मधाळे, राकेश कांबळे, गणेश कांबळे, सम्राट कांबळे, भारत कांबळे यांच्यासह माता सावित्रीबाई फुले जयंती उत्सव कमिटी यरनाळचे पदाधिकारी, युवक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार यशवंत कांबळे यांनी मानले. कॅमेरा पर्सन चेतन संधी, Shivbasav Live, यरनाळ.
एका प्रवाहाचा बिंदू म्हणजे कबीर आहे, एका प्रवाहाचा नामदेव आहे, तुकोबा आहे, चक्रधर स्वामी आहे, चोखा महार आहे, रोहिदास चांभार आहे. ही सगळी मंडळी म्हणजे त्या चार्वाकापासून बुद्ध असतील, बुद्धांबरोबर महावीर असतील, महावीरांच्या नंतर बसवेश्वर असतील, बसवेश्वरांच्या समकालीन चक्रधर असतील, कबीर असतील, ज्ञानदेव असेल, नामदेव असेल. ज्या नामदेवानं गळ्यात विणा अडकून पंजाबपर्यंत विचारांची गंगा पोचवली तो नामदेव असेल. आणि नामदेवांच्या पासून जी सगळी ही संत परंपरा आहे, या संत परंपरेच्या विचारावर, भागवत धर्माच्या भगव्या झेंड्यावर आणि तत्वज्ञानावर विश्वास ठेवून तुकाराम महाराजांना एकीकडे साक्षी ठेवून, दुसरीकडे याकूत बाबा खान नावाच्या मुस्लिम धर्मगुरूला साक्षी ठेवून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा छत्रपती शिवाजी महाराज असेल, एक विचाराचा प्रवाह आहे. लक्षात घ्या, हा विचाराचा प्रवाह आहे आणि या विचाराच्या प्रवाहामध्ये आपण सगळे न्हायचं आहे आणि हे न्हायला वेळ पाहिजे आपल्याकडं. आणि या विचाराच्या प्रवाहामध्ये, या विचाराच्या धारेमध्ये आपण आंघोळ करायचे आहे, हे त्यातलं महत्वाचं आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले गुरु कुणाला मानलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दलच वाद आहे, लक्षात घ्या. दादोजी कोंडदेव, रामदास का आणि कोण असं चालू आहे. पण तुम्हाला मी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु ही त्यांची आई होती, जिजाबाई. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी, अमृताचे धार, मांगल्याचे सार, प्रीतीचे माहेर आई माझी. आजपासून तुम्हाला सगळ्यांना कुणीही जगात प्रश्न विचारला, जगात म्हणतोय मी, भारतात तरी तेहतीस कोटी देव मानतात, पण जगात जरी गेला आणि कुणी जर विचारलं की या पृथ्वीवर सर्वश्रेष्ठ दैवत तुम्हाला कोण वाटतं, प्रत्येकाने एकच सांगायचं, माझी आई हे माझं दैवत आहे, बाकीची शून्य आहेत.